शेतकरी बंधूं नमस्कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आपण आज एका केळीच्या बागेत उभा आहे जी केळीची बाग मी तुम्हाला एक महिन्यापूर्वी दाखवली होती जे की सांगितलं होतं दुर्लक्ष झालेलं आहे बागेकडे तर शेतकरी बंधूंनो आज आपण त्याच बागेमध्ये आहे आज दिनांक सोळा ऑगस्ट आहे आणि आपण मागच्या तीस तारखेपासून याला बीज आपण जे प्रक्रिया आहे ती करत होतो तर था था। तुम्हाला दाखवतो तर शेतकरी बंधूं तुम्ही बघू शकता आता सध्या एकोणावीस जुलै आजची तारीख आहे तर आज आपण हा शूट करत आहोत सध्या याचे जे दुर्लक्ष झालेलं आहे बागाकडे तर आपण याला ट्रीटमेंट करणार आहोत आता तर आता तुम्हाला पूर्ण अपडेट जे काय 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 ट्रीटमेंट केली आणि याला परत एक पंधरा दिवसानं काय फरक पडला पर त्यानंतर परत एक पंधरा दिवसांना तर हा बाग पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे आता याला जे तण वगैरे तण काढणं चालू आहे ह्या आपण ट्रीटमेंट करणार आहोत तर याच्या म्हणजे नेमकं जर तुमचं पण असं असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट करू शकता ते आपण माहिती बघणार आहोत आवडली आणि हा भाग जर चांगला सुधारला समजा तर आपण जे ट्रीटमेंट केलेली आहे ते आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत कारण आधी आपण प्रॅक्टिकली याच्यावरती ट्रीटमेंट करू नंतर तुम्हाला याच्यामध्ये जास्त उन्हामध्ये लावल्यामुळे काय भरपूर जे रोप आहेत ते मॉर्टिलिटी जास्त आली होती त्यामुळे आता हा जो भाग आहे आता बघा नवीन जे रोपं लागवड आहे खूप लहान आहेत काही मोठे आहेत जे आधीचे रोपं आहेत ते चांगले आहेत त्यामुळे आता आपल्याला याला ट्रीटमेंट करून सर्व व्यवस्थित तर नाही येणार पण तरी एक चांगली ट्रीटमेंट देऊन याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत धन्यवाद मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या कमेंट असतील काही की बा याला भर द्यायला पाहिजे का नाही पाहिजे सध्या किंवा माती लावायला पाहिजे का नाही पाहिजे त्याबद्दल पण तुम्ही सांगा चालेल धन्यवाद तर शेतकरी मित्रांनो बघा ह्या बागेत झालेला लक्षणीय बदल आपण पाहू शकतो मी तुम्हाला आधीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे तर केळीच्या बागेमध्ये आल्यानंतर नेमकं आपल्याला काय बघायचं आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा नेमकं आपल्याला काय बघायचं आहे केळीच्या बागेमध्ये आल्यावर तर सर्वप्रथम म्हणजे हा पोंगा हा सरळ निघाला की समजा केळीचं जे अन्नग्रहण आहे जे खताचं ग्रहण आहे ते चालू आहे खत लागत आहे पीक घे खत घेत आहे आणि हे म्हणजे अंतर दोन पानामधलं अंतर दोन पानामधलं अंतर जर व्यवस्थित आहे तर आपल्या केळीबागेचं जे खत आपण देतो आहे आणि जे औषध देतो आहे त्याला केळीबागेचा प्रतिसाद मिळत आहे हे लक्षात ठेवायचं तर बघा आपण जेव्हा व्हिडिओ काढला होता कदाचित मला वाटते पंचवीस जुलैची तारीख असेल आणि आता आज सोळा ऑगस्ट आहे सोळा ऑगस्ट रोजी हा याच्यामध्ये काय काय बदल आहे तुम्ही बघू शकता एक तर म्हणजे मुळांची पण चांगली वाढ झालेली आहे त्यानंतर जे झाडं आहेत ते झाडांची पण वाढ झालेली आहे जे छोटे झाडं होते त्यांची पण चांगली वाढ हे होत आहे तर मी तेच सांगितलं की बागेमध्ये एक दोन लान तर दोन पानातील अंतर आणि जो पोंगा आहे तो सरळ निघाला पाहिजे ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर केळी बाग ही आपली व्यवस्थित चालू आहे तिच्या ज्या आहेत त्या मुळा चालू आहेत हे आपल्याला समजू शकते तर आपण इथं बघू शकतो ह्या ज्या मुळ आहेत ह्या बघ पूर्ण ह्या पूर्ण बाहेर आल्यात तरी ह्याला जो बेड होता हा बघा बेड पण हा बेड कमी झालेला आहे तर फक्त हे एवढं जे अंतर आहे आपल्याला एवढं अंतर इथपर्यंत हा बेड पाहिजे होता एवढा म्हणजे कमीत कमी तीन साडेतीन फुटाचा हा बेड पाहिजे होता पण हा बेड लहान झाला आहे तर बघा ह्या मुळा जे आहे ह्या बेडच्या बाहेर येत आहे सध्या आता हे बघा ह्या मुळा आहेत कुठपर्यंत गेल्या आहेत म्हणजे वाढले आहेत मुळा चांगल्या आपल्याला हे मुळांचं जे खाणं आहे ते चालू राहायला पाहिजे त्याकरता आपल्याला आपण इथं याला काय काय ट्रीटमेंट केली तर ते आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू कारण आता ही जी बाग आहे सध्या आता या अवस्थेमध्ये तर आणखी परत आपण एक महिन्यानंतर याचा व्हिडिओ बनवू तुम्हाला पण समजा तुमच्या केळीबागेला बागेला जर नियोजन करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता आपलं वाट यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी आपण माहिती देत राहतो किडीबागीबद्दल आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील केळीबद्दल केळीची वाढ होत नसेल केळीच्या मुळा चालू झाल्या नसतील पोंगा वाका निघत असेल तर या सर्व समस्या जर असतील तुम्ही कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं उत्तर आपण नक्की देऊ तर धन्यवाद शेतकरी बंधूं नमस्कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आपण आज एका किडीच्या बागेत उभा आहे जी किडीची बाग मी तुम्हाला एक महिन्यापूर्वी दाखवली होती जी की सांगितलं होतं दुर्लक्ष झालेलं आहे बागेकडे तर शेतकरी बंधूंनो आज आपण त्याच बागेमध्ये आज दिनांक सोळा ऑगस्ट आहे आणि आपण मागच्या तीस तारखेपासून याला बीज आपण जे प्रक्रिया आहे ती करत होतो तर तुम्हाला दाखवतो तर शेतकरी बंधूं तुम्ही बघू शकता आता सध्या एकोणावीस जुलै आजची तारीख आहे तर आज आपण हा शूट करत आहोत सध्या याचे तर... जे दुर्लक्ष झालेलं आहे बागाकडे तर आपण याला ट्रीटमेंट करणार आहोत आता तर आता तुम्हाला पूर्ण अपडेट जे काय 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 ट्रीटमेंट केली आणि याला परत एक पंधरा दिवसानं काय फरक पडला त्यानंतर परत एक पंधरा दिवसांना तर हा बाग पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे आता याला जे तण वगैरे तण काढणं चालू आहे या बागाच्या ट्रीटमेंट करणार आहोत तर याच्या म्हणजे नेमकं जर तुमचं पण असं असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट करू शकता ते आपण माहिती बघणार आहोत आवडली आणि हा बाग जर चांगला सुधारला समजा तर आपण जे ट्रीटमेंट केलेली आहे ते आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत कारण आधी आपण प्रॅक्टिकली याच्यावरती ट्रीटमेंट करू नंतर तुम्हाला याच्यामध्ये जास्त उन्हामध्ये लावल्यामुळे काय भरपूर जे रोप आहेत ते मॉर्टिलिटी जास्त आली होती त्यामुळे आता हा जो भाग आहे आता बघा नवीन जे रोपं लागवड केलेली आहे खूप लहान आहेत काही मोठे आहेत जे आधीचे रोपं आहेत ते चांगले आहेत त्यामुळे आता आपल्याला याला ट्रीटमेंट करून सर्व व्यवस्थित तर नाही येणार पण तरी एक चांगली ट्रीटमेंट देऊन याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत धन्यवाद मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या कमेंट असतील काही की बाबा याला भर द्यायला पाहिजे का नाही पाहिजे सध्या किंवा माती लावायला पाहिजे का नाही पाहिजे त्याबद्दल पण तुम्ही सांगा चालेल धन्यवाद तर शेतकरी मित्रांनो बघा ह्या बागेत झालेला लक्षणीय बदल आपण पाहू शकतो मी तुम्हाला आधीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे तर केळीच्या बागेमध्ये आल्यानंतर नेमकं आपल्याला काय बघायचं आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा नेमकं आपल्याला काय बघायचं आहे किडीच्या बागेमध्ये आल्यावर तो हाँ हाँ तर सर्वप्रथम म्हणजे हा पोंगा हा सरळ निघाला की समजा केळीचं जे अन्नग्रहण आहे जे खताचं ग्रहण आहे ते चालू आहे खत लागत आहे पीक खत घेत आहे आणि हे म्हणजे अंतर दोन पानामधलं अंतर दोन पानामधलं अंतर जर व्यवस्थित आहे तर आपल्या केळी बागेचं जे खत आपण देतो आहे आणि जे औषध देतो आहे त्याला केळीबागेचा प्रतिसाद मिळत आहे हे लक्षात ठेवायचं तर बघा आपण जेव्हा व्हिडिओ काढला होता कदाचित मला वाटते पंचवीस जुलैची तारीख असेल आणि आता आज सोळा ऑगस्ट आहे सोळा ऑगस्ट रोजी हा याच्यामध्ये काय काय बदल आहे तुम्ही बघू शकता एक तर म्हणजे मुळांची पण चांगली वाढ झालेली आहे त्यानंतर जे झाडं आहेत ते झाडांची पण वाढ झालेली आहे जे छोटे झाडं होते त्यांची पण चांगली वाढ हे होत आहे तर म्हणजे तेच सांगितलं की बागेमध्ये एक दोन लन तर है, तो या दोन पानातील अंतर आणि जो पोंग आहे तो सरळ निघाला पाहिजे ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर केळी बाग ही आपली व्यवस्थित चालू आहे तिच्या ज्या मुळा आहेत त्या मुळा चालू आहेत हे आपल्याला समजू शकते तर आपण इथं बघू शकतो ह्या ज्या मुळ आहेत ह्या बघा पूर्ण ह्या पूर्ण बाहेर आलेत तरी ह्याला जो बेड होता हा बघा बेड पण हा बेड कमी झालेला आहे तर फक्त हे एवढं जे अंतर आहे आपल्याला एवढं अंतर इथपर्यंत हा बेड पाहिजे होता एवढा म्हणजे कमीत कमी तीन साडेतीन फुटाचा हा बेड पाहिजे होता पण हा बेड लहान झाला आहे तर बघा ह्या मुळा जे आहे ह्या बेडच्या बाहेर येत आहे सध्या आता हे बघा ह्या मुळा आहेत कुठपर्यंत गेले आहेत म्हणजे वाढले आहेत मुळा चांगल्या तर आपल्याला हे मुळांचं जे खाणं आहे ते चालू राहायला पाहिजे त्याकरता आपल्याला आपण इथं याला काय काय ट्रीटमेंट केली तर ते आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू कारण आता ही जी बाग आहे सध्या आता या अवस्थेमध्ये तर आणखी परत आपण एक महिन्यानंतर याचा व्हिडिओ बनवू तुम्हाला पण समजा तुमच्या केळीबागेला जर नियोजन करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता आपलं वाट यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी आपण माहिती देत राहतो केळीबागीबद्दल आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील केळीबद्दल केळीची वाढ होत नसेल केळीच्या मुळा चालू झाल्या नसतील पोंगा वाका निघत असेल तर या सर्व समस्या जर असतील तुम्ही कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं उत्तर आपण नक्की देऊ तर धन्यवाद शेतकरी बंधूं नमस्कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आपण आज एका किडीच्या बागेत उभं आहे जी केळीची बाग मी तुम्हाला एक महिन्यापूर्वी दाखवली होती जे की सांगितलं होतं दुर्लक्ष झालेलं आहे बागेकडे तर शेतकरी बंधूंनो आज आपण त्याच बागेमध्ये आहे आज दिनांक सोळा ऑगस्ट आहे आणि आपण मागच्या तीस तारखेपासून याला बीज आपण जे प्रक्रिया आहे ती करत होतो तर तुम्हाला दाखवतो तर शेतकरी बंधून तुम्ही बघू शकता आता सध्या एकोणावीस जुलै आजची तारीख तर आज आपण हा शूट करत आहोत सध्या याचे जे दुर्लक्ष झालेलं आहे बागाकडे तर आपण याला ट्रीटमेंट करणार आहोत आता तर आता तुम्हाला पूर्ण अपडेट जे काय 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 ट्रीटमेंट केली आणि याला परत एक पंधरा दिवसांना काय फरक पडला पर त्यानंतर परत एक पंधरा दिवसांना तर हा बाग पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे आता याला जे तण वगैरे तण काढणं चालू आहे या आपण ट्रीटमेंट करणार आहोत तर याच्या म्हणजे नेमकं जर तुमचं पण असं असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट करू शकता ते आपण माहिती बघणार आहोत आवडली आणि हा बाग जर चांगला सुधारला समजा तर आपण जे ट्रीटमेंट केलेली आहे ते आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत कारण आधी आपण प्रॅक्टिकली याच्यावरती ट्रीटमेंट करू नंतर तुम्हाला आता याच्यामध्ये जास्त उन्हामध्ये लावल्यामुळे काय भरपूर जे रोपं आहेत ते मॉर्टिलिटी जास्त आली होती त्यामुळे आता हा जो भाग आहे आता बघा नवीन जे रोपं के लागवड केलेले आहे खूप लहान आहेत काही है मोठे आहेत जे आधीचे रोपं आहेत ते चांगले आहेत त्यामुळे आता आपल्याला याला ट्रीटमेंट करून सर्व व्यवस्थित तर नाही येणार पण तरी एक चांगली ट्रीटमेंट देऊन याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत धन्यवाद मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या कमेंट असतील काही की बाबा याला भर द्यायला पाहिजे का नाही पाहिजे सध्या किंवा माती लावायला पाहिजे का नाही पाहिजे त्याबद्दल पण तुम्ही सांगा चालेल धन्यवाद तर शेतकरी मित्रांनो बघा ह्या बागेत झालेला लक्षणीय बदल आपण पाहू शकतो मी तुम्हाला आधीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे तर केळीच्या बागेमध्ये आल्यानंतर नेमकं आपल्याला काय बघायचं आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा नेमकं का आपल्याला काय बघायचं आहे केळीच्या बागेमध्ये आल्यावर बागे तर सर्वप्रथम म्हणजे हा पोंगा हा सरळ निघाला की समजा केळीचं जे अन्नग्रहण आहे जे खताचं ग्रहण आहे ते चालू आहे खत लागत आहे पीक घे खत घेत आहे आणि हे म्हणजे अंतर दोन पानामधलं अंतर दोन पानामधलं अंतर जर व्यवस्थित आहे तर आपल्या केळीबागेचं जे खत आपण देतो आहे आणि जे औषध देतो आहे त्याला केळीबागेचा प्रतिसाद मिळत आहे हे लक्षात ठेवायचं तर बघा आपण जेव्हा व्हिडिओ काढला होता कदाचित मला वाटते पंचवीस जुलैची तारीख असेल आणि आता आज सोळा ऑगस्ट आहे सोळा ऑगस्ट रोजी हा याच्यामध्ये काय काय बदल आहे तुम्ही बघू शकता एक, काई -काई एक है, है। तर म्हणजे मुळांची पण चांगली वाढ झालेली आहे त्यानंतर जे झाडं आहेत ते झाडांची पण वाढ झालेली आहे जे छोटे झाडं होते त्यांची पण चांगली वाढ हे होत आहे तर म्हणजे तेच सांगितलं की बागेमध्ये एक तर दोन पानातील अंतर आणि जो पोंग आहे तो सरळ निघाला पाहिजे ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर केळी बाग ही आपली व्यवस्थित चालू आहे तिच्या ज्या मुळा आहेत त्या मुळा चालू आहेत हे आपल्याला समजू शकते तर आपण इथं बघू शकतो ह्या ज्या मुळा आहेत ह्या बघा पूर्ण ह्या पूर्ण बाहेर आल्या आहेत तरी ह्याला जो बेड होता हा बघा बेड पण हा बेड कमी झालेला आहे तर फक्त हे एवढं जे अंतर आहे आपल्याला एवढं अंतर इथपर्यंत हा बेड पाहिजे होता एवढा म्हणजे कमीत कमी तीन साडेतीन फुटाचा हा बेड पाहिजे होता पण हा बेड लहान झाला आहे तर बघा ह्या मुळा ज्या आहे ह्या बेडच्या बाहेर येत आहे सध्या आता हे बघा ह्या मुळा आहेत कुठपर्यंत गेले आहेत म्हणजे वाढले आहेत मुळा चांगल्या तर आपल्याला हे मुळांचं जे खाणं आहे ते चालू राहायला पाहिजे त्याकरता आपल्याला आपण इथ याला काय काय का ट्रीटमेंट केली तर ते आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू कारण आता ही जी बाग आहे सध्या आता या अवस्थेमध्ये तर आणखी परत आपण एक महिन्यानंतर याचा व्हिडिओ बनवू तुम्हाला पण समजा तुमच्या बागेला जर नियोजन करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता आपलं वाट यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी आपण माहिती देत राहतो केळीबागीबद्दल आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील केळीबद्दल केळीची वाढ होत नसेल केळीच्या मुळा चालू झाल्या नसतील पोंगा वाका निघत असेल तर या सर्व समस्या जर असतील तुम्ही कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं उत्तर आपण नक्की देऊ तर धन्यवाद शेतकरी बंधू नमस्कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आपण आज एका किडीच्या बागेत उभे आहे जी किडीची बाग मी तुम्हाला एक महिन्यापूर्वी दाखवली होती जे की सांगितलं होतं दुर्लक्ष झालेलं आहे बागेकडे तर शेतकरी बंधूंनो आज आपण त्याच बागेमध्ये आज दिनांक सोळा ऑगस्ट आहे आणि आपण मागच्या तीस तारखेपासून याला बीज आपण जे प्रक्रिया आहे ती करत होतो तर तुम्हाला दाखवतो तर शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकता आता सध्या एकोणावीस जुलै आजची तारीख आहे तर आज आपण हा शूट करत आहोत सध्या याचे जे दुर्लक्ष झालेलं आहे बागाकडे तर आपण याला ट्रीटमेंट करणार आहोत आता तर आता तुम्हाला पूर्ण अपडेट जे काय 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 ट्रीटमेंट केली आणि याला परत एक पंधरा दिवसानं काय फरक पडला पर त्यानंतर परत एक पंधरा दिवसानं तर हा बाग पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे आता याला जे तण वगैरे तण काढणं चालू आहे ह्या आपण ट्रीटमेंट करणार आहोत तर याच्यान म्हणजे नेमकं जर तुमचं पण असं असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट करू शकता ते आपण माहिती बघणार आहोत सगळी आवडली आणि हा बाग जर चांगला सुधारला समजा तर आपण जे ट्रीटमेंट केलेली आहे ते आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत कारण आधी आपण प्रॅक्टिकली याच्यावरती ट्रीटमेंट करू नंतर तुम्हाला याच्यामध्ये आ... जास्त उन्हामध्ये लावल्यामुळे काय भरपूर जे रोपं आहेत ते मॉर्टिलिटी जास्त आली होती त्यामुळे आता हा जो बाग आहे आता बघा नवीन जे रोपं लागवड आहे खूप लहान आहेत काही मोठे आहेत जे आधीचे रोपं आहेत ते चांगले आहेत त्यामुळे आता आपल्याला याला ट्रीटमेंट करून सर्व व्यवस्थित तर नाही येणार पण तरी एक चांगली ट्रीटमेंट देऊन याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत धन्यवाद मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या कमेंट असतील काही की बाबा याला भर द्यायला पाहिजे का नाही पाहिजे सध्या किंवा माती लावायला पाहिजे का नाही पाहिजे त्याबद्दल पण तुम्ही सांगा चालेल धन्यवाद तर शेतकरी मित्रांनो बघा ह्या बागेत झालेला लक्षणीय बदल आपण पाहू शकतो मी तुम्हाला आधीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे तर केळीच्या बागेमध्ये आल्यानंतर नेमकं का आपल्याला काय बघायचं आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा नेमकं आपल्याला काय बघायचं आहे केळीच्या बागेमध्ये आल्यावर तर सर्वप्रथम म्हणजे हा पोंगा हा सरळ निघाला की समजा केळीचं अन्न जे अन्नग्रहण आहे जे खताचं ग्रहण आहे ते चालू आहे खत लागत आहे पीक घे खत घेत आहे आणि हे म्हणजे अंतर दोन पानामधलं अंतर दोन पानामधलं अंतर जर व्यवस्थित आहे तर आपल्या केळीबागेचं जे खत आपण देतो आहे आणि जे औषध देतो आहे त्याला केळीबागेचा प्रतिसाद मिळत आहे हे लक्षात ठेवायचं तर बघा आपण जेव्हा व्हिडिओ काढला होता कदाचित मला वाटते आ... पंचवीस जुलैची तारीख असेल आणि आता आज सोळा ऑगस्ट आहे सोळा ऑगस्ट रोजी हा याच्यामध्ये काय काय बदल आहे तुम्ही बघू शकता एक तर म्हणजे मुळांची पण चांगली वाढ झालेली आहे त्यानंतर जे झाडं आहेत ते झाडांची पण वाढ झालेली आहे जे छोटे झाडं होते त्यांची पण चांगली वाढ हे होत आहे तर म्हणजे तेच सांगितलं की बागेमध्ये एक दोन तर दोन पानातील अंतर आणि जो पोंग आहे तो सरळ निघाला पाहिजे ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर केळी बाग ही आपली व्यवस्थित चालू आहे तिच्या ज्या मुळा आहे त्या मुळा चालू आहेत हे आपल्याला समजू शकते तर आपण इथं बघू शकतो ह्या ज्या मुळा आहेत ह्या बघ पूर्ण एका ह्या पूर्ण बाहेर आलेत तरी ह्याला जो बेड होता हा बघा बेड पण हा बेड कमी झालेला आहे तर फक्त हे एवढं जे अंतर आहे आपल्याला एवढं अंतर इथपर्यंत हा बेड पाहिजे होता एवढा म्हणजे कमीत कमी तीन साडेतीन फुटाचा हा बेड पाहिजे होता पण हा बेड लहान झाला आहे तर बघा ह्या मुळा जे आहे ह्या बेडच्या बाहेर येत आहे सध्या आता हे बघा ह्या मुळा आहेत कुठपर्यंत गेले आहेत म्हणजे वाढले आहेत मुळा चांगल्या तर आपल्याला हे मुळांचं जे खाणं आहे ते चालू राहायला पाहिजे त्याकरता आपल्याला आपण इथं याला काय काय ट्रीटमेंट केली तर ते आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू कारण आता ही जी बाग आहे सध्या आता या अवस्थेमध्ये तर आणखी परत आपण एक महिन्यानंतर याचा व्हिडिओ बनवू तुम्हाला पण समजा तुमच्या केळीबागेला बागेला जर नियोजन करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता आपलं वाट यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी आपण माहिती देत राहतो किडीबागीबद्दल आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील केळीबद्दल केळीची वाढ होत नसेल केळीच्या मुळा चालू झाल्या नसतील पोंगा वाका निघत असेल तर या सर्व समस्या जर असतील तुम्ही कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचे उत्तर आपण नक्की देऊ तर धन्यवाद शेतकरी बंधू नमस्कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आपण आज एका किडीच्या बागेत उभे आहे जी किडीची बाग मी तुम्हाला एक महिन्यापूर्वी दाखवली होती जी की